नर्मदे. ज्ञानाईची चालू असलेली शास्त्रोक्त परिक्रमा आणि त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मानधाताची परिक्रमा. नेमकं मानधाताच्या परिक्रमेला एवढं महत्त्व का पुराणामध्ये दिलेलं आहे? तर याची अशी कथा आहे की इक्ष्वाकु वंशातला राजा, त्यांच्या कुळामध्ये जन्माला आलेला युवनांश नावाचा राजा, त्याला मूलबाळ नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याचं ठरवलं. आणि ज्या वेळेला एखादा यज्ञ होतो त्यावेळेला त्या यज्ञासाठी एक अधिष्ठित देवता असते आणि ज्या वेळेला त्यांनी यज्ञ केला त्यावेळेला त्या देवतेचं नाव होतं इंद्र. आणि तो यज्ञ झाला, त्याचं अभिमंत्रित केलेलं पाणी सकाळी उठल्यानंतर राणीला द्यायचं, त्याच्यातनं तिला गर्भ राहणार होता आणि त्याला मुलाची प्राप्ती होणार होती. पण कर्म भाग आपण जो म्हणतो की केले कर्म त्याचे भोग आले किंवा काहीही म्हणा तुम्ही कर्माचा भाग, रात्री राजा झोपतो, त्याला तहान लागते आणि जे अभिमंत्रित करून राणीला दुसऱ्या दिवशी द्यायचं पाणी आहे तो राजा कर्मवश तो प्राशन करतो आणि त्यातनं राजाला, युवनांश राजाला गर्भ राहतो. आणि मग तो गर्भ राहिल्यानंतर सगळे काळजी करायला लागले की हा गर्भ जेव्हा जन्माला येईल त्यावेळेला हा कोणाचं दुग्धपान करेल, हा कसा वाढेल. आणि पाहता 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 राजाचा गर्भ ज्या वेळेला बाहेर आला त्यावेळेला तो मुलगा जन्माला आला आणि मग सगळ्यांना वाटलं की याचं भरण पोषण पालन कसं होईल, हा दूध कोणाचं पिईल. त्यावेळेला त्या इंद्राची जी देवता अधिष्ठित होता त्या यज्ञाचा, त्यावेळेला इंद्र भगवान प्रगट होतात आणि मग ही जी आपली करंगळी आहे इंद्र देवता, ती त्या बालकाच्या तोंडामध्ये देतात आणि सांगतात की माम धारयती इति मानधाता, असं मग त्याचं नाव ठेवण्यात येतं की मी याला धारण केलंय. धारण करणं म्हणजे पालन करणं, पोषण करणं, त्याचा सांभाळ करणं. आणि इंद्रानं ज्या वेळेला करंगळी दिली त्यावेळेला ती एक नव्हे दोन नव्हे 16 वर्ष चोखत होता. त्याच्यामुळं त्या बालकाला इतकं काही वेदातलं सगळं गुह्यज्ञान, सगळा वेदांत, 18 पुराण शास्त्रामध्ये सगळ्या विद्यांमध्ये तो पारंगत झाला. पारंगत झाल्यानंतर त्यांनी अत्यंत मोठा शिवभक्त असल्या कारणानं ओंकारेश्वर या ठिकाणी अधिष्ठित आहेत. नर्मदा मैया मुलीसाठी ते इथं तपश्चर्याला स्वतः बसलेले आहेत, म्हणून त्यांनी या पर्वतावरती 60,000 वर्ष एका पायाच्या अंगठ्यावरती थांबून तपश्चर्या केलेली आहे. भगवान शंकर परत प्रसन्न झालेले आहेत. भगवान शंकराला काय मागू म्हटल्यानंतर मानधाता म्हणतायत की जो कोणी नर्मदा परिक्रमा केल्यानंतर माझी परिक्रमा करेल त्याला भू कैलासाची परिक्रमा केल्याचं पुण्य, किंवा नर्मदा परिक्रमा जर पायी करता आली नाही तर त्याच्या परिक्रमेचं सुद्धा पुण्य त्यांना मिळावं. आणि हा पर्वत जरी ओंकारेश्वर नावानं ज्योतिर्लिंग तुम्ही स्थापित असलात तरी या पर्वतावरती तुमचा वास आहे. हा पर्वत माझ्या नावाने ओळखला जावा, मान धाता, मान धारयती ती मानधाता. म्हणून आज आपण ज्ञानाईच्या परिवारानं अगदी मैयाच्या कृपेनं खूप छान पद्धतीने नामचिंतन करत ही परिक्रमा केलेली आहे. तुम्हा सगळ्यांचे सुद्धा ज्ञानाईचा परिवार खूप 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 सांगितलेल्या सगळ्या गोष्टी पायामुळे अत्यंत ऋणी आहे. जय श्रीराम. नर्मदे.
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. ज्ञानाईच्या परिवाराची 15 दिवसाची आमची ही शास्त्रोक्त चालू असलेली नर्मदा परिक्रमा आणि आज मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलो. आज जे काही आपलं जल होतं तो संकल्प आपण पूर्ण केला. अरुणोदयाला स्नान केलं, सूर्योदयाला बरोबर आपण आपली मैयाची आरती केली, संकल्प पूर्ण केला. ओंकारेश्वराला जल प्रदान केलं, ममलेश्वराला घातलं, कारण ममस्य ईश्वरः इति ममलेश्वरः आणि ओंकारेश्वर दोन्हींचा आपण जल घातल्यानंतर आपण मानधाता हा जो महत्त्वाचा पर्वत आहे आणि महापुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की या पर्वताला ओंकार स्वरूपामध्ये हा पर्वत आहे. भगवान शंकरांनी प्रत्यक्ष या पर्वतावरती तपश्चर्या केलेली आहे, त्याच्यामुळं मैया जी प्रवाहित आहे हिला सुद्धा ओंकाराचा आकार प्राप्त आहे आणि मैया सुद्धा इथं ओंकार याचा सातत्यानं जप करते, म्हणून त्या पाण्याला जे काही वलय प्राप्त झालेत ओम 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 म्हणून, त्यामुळं फक्त नर्मदा नदीमध्ये गोटे जे आहेत ते नर्मदेश्वर म्हणजे शिवलिंग प्रत्यक्ष तयार होतात. आणि आमच्या सगळ्या परिवारानं तुम्ही समोर पाहताय, वाईट वाटतंय की इतका त्रास देते मी किंवा इतकं सगळं सांगते, आईंपेक्षा पण जास्त वयाची मंडळी माझ्यासमोर आहेत. BP आहे, डायबिटीस आहे, शुगर, इतकं काही असताना सुद्धा मैयावरती त्यांनी ठेवलेला इतका प्रचंड विश्वास आणि माझ्या मैयाने तो विश्वास आमच्यावरचा मैयावरचा सार्थ करून दिला आणि सगळ्यांचा मनोरथ पूर्ण केला. आणि अशा पद्धतीने आम्ही मानधाताची सुद्धा परिक्रमा पायी पूर्ण केलेली आहे, पूर्ण.